सिडको वाळूज महानगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांवर वाढत असलेले जलसंकट कायमचे संपुष्टात यावे. सिडको वाळूज महानगरमधील रहिवासी नागरिकांना मुबलक पाणीसाठा उपलब्ध व्हावा. सिडको वाळूज महानगरमधील राहणाऱ्या नागरिकांची पाणी टंचाईची समस्या कायमची सुटावी या मागणीकरिता सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने अध्यक्ष नागेश कुठारे यांच्या नेतृत्वाखाली औद्योगिक विकास महामंडळचे विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या निवेदनाद्वारे अतिरिक्त तीन एमएलडी पाणीसाठा सिडको वाळूज महानगरवासियांना उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. सिडको वाळूज महानगराला औद्योगिक विकास महामंडळाकडून पाच एमएलडी पाणीसाठा पुरविण्यात येतो. मात्र वाढती लोकसंख्या विचारात घेता पाच एमएलडी पाणीसाठा हा रहिवासी नागरिकांना अपुरा पडत असल्याने संपूर्णतः सिडको वाळूज महानगरात पाणी टंचाईची गंभीर समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार पाण्याचा वापर लक्षात घेता अतिरिक्त वाढीव पाणीसाठा सिडको वाळूज महानगराला औद्योगिक विकास महामंडळाकडून मिळणे गरजेचे असल्याने सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीने औद्योगिक विकास महामंडळाच्या विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मिळणाऱ्या पाच एमएलडी पाणीसाठा व्यतिरिक्त तीन एमएलडी पाणीसाठा सिडको वाळूज महानगरास पुरवावा अशी मागणी यावेळी देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे, उपाध्यक्ष नरेंद्रसिंग यादव, माणिक कुलकर्णी, अमोल साळुंके, विशाल अंतमवाळ, शीतल गंगवाल, अलोक शेट्टी यांची उपस्थिती होती. देण्यात आलेल्या निवेदनाची औद्योगिक विकास महामंडळाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा सिडको वाळूज महानगर बचाव कृती समिती येणाऱ्या काळात पाणी प्रश्नासंबंधी व्यापक जनआंदोलन छेडेल असा इशारा प्रशासनाला यावेळी सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, छत्रपती संभाजीनगर.